नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
किनवट तालुक्यातील शिवणी येथे विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मन्नेरवारलू समाजाचे किनवट तालुका अध्यक्ष किशनराव यासमवार यांच्या अध्यक्षतेखाली शिवणी, आपारापेठ, मलकजाम, चिखलीसह परिसरातील मन्नेरवारलू समाजाची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी अखिल भारतीय मन्नेरवारलू समाजाचे प्रदेश सरचिटणीस सुरेशराव अंबुलगेकर यांनी उपस्थित समाज बांधवांना मार्गदर्शन करताना म्हणाले की, विधानसभा निवडणुकीत किनवट माहूर मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार भीमराव केराम यांना बिनशर्त पाठिंबा देण्यात येत आहे, असे मत व्यक्त केले. यावेळी जिल्हा सचिव मधुकर उन्हाळे, व्यंकटेश तोटावाड, नागोराव बैनवाड यांच्यासह शिवणी येथील गंगाधर भुशीवाड, बालगंगाराम भुशीवाड, चिखली येथील पंढरीनाथ झरीवाड, नरेंद्र झरीवाड, राजेश्वर शिंगरवाड, विठ्ठल शिंगरवाड, हनुमंतू भुशीवाड, गोवर्धन पालेल्लू, संजय तोटावाड, मलकजाम येथील सत्यनारायण पोगुलवाड, महेश कोंडलवाड, रवी यांच्यासह आपारापेठ, शिवणी, मलकजाम, चिखली परिसरातील मन्नेरवारलू समाज बांधव उपस्थित होता.
जातो तिकडचा आमदार निवडून येतो, ही म्हण आहे. तर काही लोक स्वार्थापोटी जर गेले असतील, जात असतील, तर त्यांच्याकडे कृपा करून दुर्लक्ष करा. ते काही समाजासाठी जात नाही. अजून एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो की ते जे मन्नेरवारलू समाजातर्फे मी आवाहन करत आहे वगैरे वगैरे जे म्हणतायत, त्यांना कुठल्याही मन्नेरवारलू संघटनेचं पद नाही. किनवट तालुक्याचे अध्यक्ष यासमवार आहेत. यासमोर जे म्हणतील ते समाज ऐकायला पाहिजे. हे कोण्या पक्षाचे सदस्य नाही, त्यामुळे समाजाचे अध्यक्ष आहेत. जे कोणी बोलत असतील ते समाजाचे जरूर आहे, परंतु त्याला पहिलं पक्ष आहे हे लक्षात घ्या. जे कोणी तुम्हाला बोलायला तर ते त्यांचं वैयक्तिक स्वार्थ, राजकीय स्वार्थ हे असू शकते. त्यामुळं त्यांच्यासारख्या भूलतापाला तुम्ही कृपया बळी पडू नका. आम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतो. ते आपले बांधव आहेत, आपल्याला त्यांच्याबरोबर विरोध नाही. ते आपले बांधव आहेत, समाज बांधव आहेत, त्यांच्याशी आपलं वैर नाही, पण ते भरकटलेले आहेत. त्यांनी एका कुठल्या तरी विचारानं वेगळ्या मार्गाला लागत आहेत. एखादा आपल्या समाज, एखाद्या घरातला आपला जर एखादा मुलगा वाईट मार्गाला लागला असेल त्याला सरळ मार्गाला किंवा चांगल्या मार्गाला लावणं हे आपलं काम आहे. तसंच आपल्यातले काही लोक विचार विनाकारण दुसरीकडे जात आहेत समाजाची विचारधारा सोडून. त्याच्यामुळं समाजाच्या विचाराबरोबर राहिलं पाहिजे. आणि आजपर्यंत आपल्या समाजानं जे ठरवलेलं आहे आणि ज्यांच्याकडे गेल्यानंतर तो आमदार निवडूनच येतो, हे आपल्याला जर खरं करायचं असेल तर यावेळेस पुन्हा एकदा आपली एकजूट आणि एक गठ्ठा आपलं मतदान हे पडणं खूप गरजेचं आहे. आज तुम्हाला माहिती आहे की आज सगळे समाज वेगवेगळे एका गठ्ठ्यानं मतदान करतात, एका मतानं मतदान करतात, एक मत ठरवतात आणि त्याप्रमाणे समाज काम करतो. तर आपल्याला पूर्वीपासूनच आपला ही प्रथा आहे. आता यावर्षी बाकी इतर समाज आलेत, पण आपला फार पूर्वीपासूनचा आदर्श आहे. आपण आपला आदर्श, आपण आपले परंपरा, आपण आपले तत्व सोडायचे नाही. त्याप्रमाणे जे आपल्या संघटनेचे पदाधिकारी सांगतील तेच करणे, याच्यामध्ये आमचा कोणाचाही स्वार्थ नाही. आपल्या सर्व समाजाचं भलं याच्यातून व्हायला पाहिजे. मागच्या वेळेस आपण केराम साहेबाला मतदान केल्यामुळं ह्या ज्या ठिकाणी आज सावलीमध्ये बसलेलो आहोत, नाही तर कोणाच्या दुकानात बसा, कोणाच्या घरात बसा, सभा घ्या, अशी हक्काची जागा साहेबांनी आपल्याला दिली. आजपर्यंत कोणी दिली का आपल्याला? नाही दिली. हे लक्षात घ्या. आणि अशाच प्रकारचे आपल्या समाज जिथं जिथं आहे आपल्या नाही, हां ठीक आहे, आपल्या जेवढे काही असेल त्या सगळ्या लोकांनी विचार करा, आपल्या गावामध्ये जे रोडवर जागा आहे त्याप्रमाणे जागा करा, जागा दान करा समाजाच्या याला. आणि इथं तुम्हाला मी पुढच्या याच्यामध्ये जर यामध्ये केराम साहेब निवडून तर आपण हे प्रत्येक गावात आपल्या समाजाचं समाज मंदिर बांधूया. हे आज आदर्श आहे. याच्यातूनच लक्ष होते की बाबा 15 वर्ष ह्यांनी आपले काय नाईक साहेबांनी आपल्याकडे आले, पण आपल्याला जातीचं प्रमाणपत्र दिलं नाही ना, कुठल्या समाजासाठी कामं दिलं नाही किंवा कोणाला शेतकऱ्याला काही फायदा दिला नाही, आपण नाही दिलं त्यांना. आता म्हणजे एक वेळेस, दोन वेळेस, तीन वेळेस, तीन वेळेस आपण म्हणजे माणूस चूक केल्यानंतर एकदा माफ करते, दोनदा माफ करते, तीनदा माफ करते. आता तिन्ही वेळेस चुका केल्यानंतर चौथ्या वेळेस म्हणत असेल बाबा मी तुमचं आता करतो म्हणून, तर काय भरोसा ठेवा त्यांचा, काय भरोसा ठेवा? परंतु आपण एकदा त्यांच्यावर भरोसा ठेवला तर त्यांनी भरोशाचं चीज केलं, भरोसा आपला संपादन केला. त्याच्यामुळं पुन्हा ह्यांच्यावर भरोसा ठेवायला काही हरकत नाही. समाजाच्या हिताच्या दृष्टीनं आपल्याला हे माणूस सोयीचा आहे, आपल्याला फायदेशीर आहे, आपल्या विकासाला काम करणार आहे, नक्की आपले काम करणार आहे. त्यामुळं आपल्याला सर्वांना मी पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो की आपण सगळ्यांनी, आपण तर एवढे आहातच आहात, कुणाशिवाय जे कोणी आले नाहीत, मलकजामचे असतील, अपर्वापेठचे असतील, चिखलीचे असतील, आपले शिवणीचे तर सगळे, जर अजून कोणत्या गावचे असतील तर सगळ्याला तुम्ही सांगा. आता आम्ही सगळ्या गावाला जाऊ शकत नाही, हा एक संदेश घ्या की पूर्ण किनवटमध्ये आपल्या आपल्या पाहुण्याला, आपापल्या नातेवाईकाला, आपापल्या सगळ्या जो कोणी ओळखीचे त्याला सांगायचा प्रयत्न करा आणि आपल्यामध्ये फूट पडणार नाही. जे कोणी पडले ते चार पाचच मतं जावं असं माझं मत आहे. जे कोणी फुटले ते चार पाचच लोक असतील, ते चार पाचच राहिलं पाहिजे, त्यांच्यामागे 40 होऊ नये एवढीच माझी विनंती आहे. म्हणून मला असं वाटते की आपण हे कुठल्याही प्रकारचं आपल्याला जर आपलं खरंच आपल्या समाजाचं चांगलं करून घ्यायचं असेल तर आपल्याला यांच्या मागे राहणं हे गरजेचं आहे. एखाद्या व्यक्तीला तीनदा केल्यावर मी जर आपल्याला चौथ्यादा म्हणतो की बाबा तुम्हाला मला दिल्याशिवाय पर्यायच नाही, तुम्ही मला द्यावंच लागते, तुम्हाला ह्यानं तुम्हाला जगूच देणार, तुम्हाला मारतेच, असं जर भीती दाखवत असेल तर भीती दाखवून मतदान आहे. मतदान म्हणजे मतदान राजा हे सगळ्यात उच्च पदावर आहे, उच्च स्थानावर आहे. मतदान जे करेल तो सगळ्यात श्रेष्ठ मतदार आहे. आणि तुम्ही भीती दाखवून जर लोकांचे मतं घेत असाल तर आम्ही भिणाऱ्यापैकी आमची मनेरवारलू जात नाही, कोणालाही भिणार नाही. आणि आम्हाला जर जिथं फायदा आजपर्यंत नाही, गेल्या 15 ते 20 वर्षापासून आपण हे काम करतोय. 15 ते 20 वर्ष आम्ही समाजाचा एक गठ्ठा आपण एकाच याला आजपर्यंत किनवटची परंपरा आहे ती परंपरा कायम ठेवली पाहिजे असं माझी धारणा आहे, माझी अशी इच्छा आहे. त्यामुळं मला असं वाटते की आपण सगळ्यांनी, मी काय आता जास्त वेळ घेत नाही कारण पुढं अजून बरंच जायचं आहे, सगळ्यांनी अजून एकदा पुन्हा सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही एवढे आहात हे तर कराच करा, आपल्या समाजाला कराच करा, त्याशिवाय अजून काही इतर कोणते समाज असतील आपल्यासारखे गावामध्ये इतर ओबीसी समाज आहेत, जे कोणी लहान मोठे समाज आहेत त्यांना पण सांगण्याचा प्रयत्न करा, कारण त्यांनाही समजून सांगा की बाबा हे. आणि दोघांच्या अजून एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो, आदिवासी आमदार बंजारा आमदार हा विषय माझ्याकडे नाही आहे, माझ्याकडे गुणवत्तेचा सुद्धा आधार आहे. शैक्षणिक पात्रता, हुशारी, बुद्धिमत्ता जी केराम साहेबामध्ये आहे ती त्यांच्यामध्ये नाही, मी उघडपणे सांगतो. त्यांना कुठल्याही प्रकारचं ज्ञान नाही, कुठल्या प्रकारचं काय काम कुठून करावं ह्याचं काही नाही, फक्त यायचं, बोलायचं, जायचं एवढंच आहे. आणि ऐसा नहीं होता वैसा नहीं होता, तुमको क्या करने का है, मैं बना के देता हूँ ना, तुमको लेटर कहीं को चाहिए, मैं खुद आता हूँ ना, म्हणजे हे सगळे टाळायचे धंदे असं खूप ठिकाणी झाले, 15 वर्ष बघितले. त्याच्यामुळं इथं आपल्याला अनुभव आलेला आहे, चांगला अनुभव आहे, आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही. काही लोकांची भीती आहे की हा आपल्याला त्रास देईल, आपल्याला हे कुठं त्रास देईल. आजपर्यंत यांनी कधीही मन्नेरवारलू समाज हा बोगस आहे म्हणलेलं दाखवा. किनवटमध्ये बोललं नाही, नांदेडमध्ये बोलला नाही, विधानसभेत बोलला नाही, ना कोणत्या आदिवासी मेळाव्यात बोलला नाही. हा बोगस आदिवासी विरुद्ध बोलला असेल, कारण बोगस आदिवासी खूप आहेत महाराष्ट्रामध्ये. जेव्हा महाराष्ट्र स्तरावर आदिवासीच्या मेळाव्यामध्ये बोलले असतील तर ते आपण का ओढून घ्यायचं? मन्नेरवारलू समाज बोगस आहे हे शब्द कुठे काढलाय का बघा, अजिबात नाही. माझं पूर्ण लक्ष आहे त्याच्यावर. त्यामुळं मन्नेरवारलू समाज बोगस आहे असं केराम साहेबांनी कधीही कुठेही बोललेलं नाही, बोलणार पण नाही.
म्हणून म्हणतो की कुठल्याही प्रकारचं ते आपल्याबद्दलचं त्यांच्या मनामध्ये वाईट भावना नाही आणि राहणार नाही. त्याच्यामुळं विनाकारण लोक आपल्याला भीती दाखवून आपल्या अडाणीपणाचा, अज्ञानीपणाचा गैरफायदा घेऊ लागले. त्याच्यामुळं कृपया आपण ते वेळेचं सावध राहा आणि आपल्या गावातले जे काही प्रमुख मंडळी आहेत त्यांच्या सल्ल्यानुसार हे सगळं काम करा, असं माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे. त्यामुळं आपण सर्वांनी एक झटून काम करा आणि आपल्याला सगळ्याला या 20 तारखेला आपल्याला चांगल्या तऱ्हेनं कमळाला आपलं घर, आपले मुलं बाळं जे कोणी मतदान करणारे पात्र आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून 20 तारखेला भरभरून केराम साहेबाला मतदान करा आणि त्यांना निवडून द्या, एवढंच या प्रसंगी मी तुम्हाला बोलतो. आणि कुठल्या प्रकारचं काही जर असेल अडचण तर त्याप्रमाणे आम्हाला गावात कळवा, आम्ही तुमच्या मदतीला येऊ.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.